तर मित्रांनो, आता येणार आहे bharat taxi. Bharat सरकारचा स्वदेशी वापरा नारा आता प्रवासातही येतोय, कारण आता येते भारत सरकारची bharat taxi service. WhatsApp नको, अराताई ॲप वापरा असे व्हायरल मेसेज होतेच. आता त्यात या नव्या टॅक्सीची चर्चा आहे. केंद्र सरकारकडून आता लवकरच bharat taxi ही सहकारी कॅब सर्व्हिस सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळं प्रवाशांना कमीत कमी किमतीत आणि कोणत्याही त्रासाशिवाय एक उत्तम कॅब सर्व्हिस मिळू शकते असा विश्वास व्यक्त केला जातोय. ही bharat taxi cab service नक्की आहे काय? ॲप बेस्ड प्रायव्हेट टॅक्सी सेवांना वैतागलेल्या अनेकांसाठी आता हा नवा देशी पर्याय येतोय. पण त्याचा फायदा प्रवाशांना होणार, वाहन चालक मालकांना होणार की आणि कोणाला, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. केंद्र सरकार bharat taxi ही देशातील पहिली सहकारी टॅक्सी सेवा लवकरच सुरू करणार आहे. सहकार मंत्रालय आणि नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजन म्हणजेच एन ई जी डी यांच्या माध्यमातून हा नवीन उपक्रम सुरू केला जाणार आहे. नोव्हेंबरपासून दिल्लीमध्ये या योजनेचा पायलट प्रकल्प सुरू होणार आहे, ज्यात साडेसहाशे वाहनं आणि त्यांचे चालक सहभागी असतील. जर हा प्रयोग यशस्वी ठरला तर डिसेंबरपासून या सेवेचा देशभर विस्तार केला जाईल असं सांगण्यात आलंय. दिल्लीनंतर महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर प्रदेशात सुद्धा सुरुवातीला ही सेवा सुरू केली जाणार असल्याची माहिती देण्यात येते. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारत टॅक्सीच्या पहिल्या राष्ट्रीय टप्प्यात पाच हजार पुरुष आणि महिला चालक सहभागी होणार आहेत. पुढील एका वर्षात ही सेवा मुंबई, पुणे, भोपाळ, लखनौ आणि जयपूरसह वीस प्रमुख शहरांपर्यंत विस्तारली जाणार आहे. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारचं उद्दिष्ट भारत टॅक्सीचं संचालन प्रमुख महानगरांमध्ये स्थापन करण्याचं आहे. तर दोन हजार तीस पर्यंत या प्लॅटफॉर्ममध्ये एक लाख चालकांचा समावेश करून सेवा जिल्हा मुख्यालयांपासून ग्रामीण भागांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. bharat taxi ही खाजगी कंपनी नसून एक सहकारी उद्योग म्हणून कार्य करेल. या प्लॅटफॉर्मचं संचालन सहकार टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड ही संस्था करेल, जी जून दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे कोटी रुपयांच्या भाग भांडवलांसह स्थापन करण्यात आली होती. या प्रकल्पावर देखरेख ठेवण्यासाठी नव्यानं शासकीय समिती स्थापन करण्यात आली आहे. तिचे अध्यक्ष अमूल ब्रँडसाठी प्रसिद्ध असलेल्या गुजरात कोऑपरेटिव्ह मिल्क मार्केटिंग फेडरेशनचे व्यवस्थापकीय संचालक जयंत मेहता असणार आहेत. तर उपाध्यक्ष म्हणून नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे उपव्यवस्थापकीय संचालक रोहित गुप्ता काम करणार आहेत. आता bharat taxi हा सहकारी उपक्रम नक्की कसा असणार आणि त्याचा फायदा नेमका कसा होणार ते काही मुद्द्यांमधून बघूयात. पहिला फायदा म्हणजे परवडणाऱ्या दरात सेवा. ओला उबर सारख्या कंपन्यांकडून चालकांच्या उत्पन्नातून घेतले जाणारं जास्त कमिशन या सहकारी मॉडेलमध्ये घेतलं जाणार नाही. या सहकारी उपक्रमात प्रत्येक प्रवासामागं ड्रायव्हरना मिळणारं कमिशन रद्द करून त्याऐवजी एक नाममात्र मेंबरशिप कॉस्ट ठेवली जाणार आहे. त्यामुळं चालक आणि मालकांना पूर्ण भाडं स्वतःकडे ठेवता येईल आणि पीक व ऑफ पीक तासांमध्ये उत्पन्न स्थिर राहील. भाडं नियमांवर आधारित आणि शासकीय देखरेखीखाली असेल, ज्यामुळं अचानक वाढलेल्या दरांना आळा बसणार आहे.
सणासुदीच्या काळात किंवा जास्त मागणी असताना खाजगी ॲग्रिगेटर्सकडून आकारले जाणारे अवाजवी सर्ज प्राइसिंग म्हणजेच वाढीव दर या ॲप बेस्ड कॅब सर्व्हिसेसमध्ये नसतील. यामुळं प्रवाशांना पारदर्शक आणि परवडणाऱ्या दरात टॅक्सी उपलब्ध होईल. भारत टॅक्सीचा दुसरा फायदा म्हणजे सुरक्षेची हमी. भारत टॅक्सी ॲपमध्ये इतर मोठ्या ॲप्सप्रमाणेच real time tracking, S O S, trip sharing, U P I आणि कार्ड पेमेंट्स, बहुभाषिक सुविधा असतील. याशिवाय चालकांकडून मनमानी पद्धतीनं केलं जाणारं राईड कॅन्सलेशन आणि भाडे फेरफारावर कठोर नियंत्रण असणार आहे. झिरो कमिशन राईड मॉडेल हे भारत टॅक्सीचं मूलभूत वैशिष्ट्य आहे. राईड बुक केल्यानंतर जर चालकानं राईड कॅन्सल केली किंवा प्रवाशांना राईड कॅन्सल करायला भाग पाडलं तर चालकांची तक्रार करण्यासाठी एक महत्त्वाची सुविधा ह्यात असणार आहे. चालकांना अशा प्रत्येक कॅन्सल राईड मागं दंडाची भीती असल्यामुळं राईड कॅन्सलेशनवर नियंत्रण राहणार आहे. तिसरा फायदा म्हणजे चालकांचं उत्पन्न. प्रायव्हेट कॅब सर्व्हिस आणि भारत टॅक्सीतला सगळ्यात मोठा फरक म्हणजे या मॉडेलमध्ये टॅक्सी चालक हे केवळ नोकर नसून ते या सहकारी संस्थेचे सहमालक असतील. चालकांच्या उत्पन्नातून घेतलं जाणारा जास्त कमिशन या सहकारी मॉडेलमध्ये घेतलं जाणार नाही. याचा थेट फायदा चालकांना होईल आणि त्यांचं मासिक उत्पन्न वाढेल. नफा थेट चालकांना मिळेल, ज्यामुळं त्यांची आर्थिक पिळवणूक थांबेल आणि त्यांना व्यवसायात सन्मान मिळेल. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी तीनशे कोटी रुपयांचं अधिकृत भांडवल उभारण्यात आलंय. या सेवेला देशातील आठ प्रमुख सहकारी संस्थांचा भक्कम पाठिंबा आहे, ज्यात अमूल, राष्ट्रीय सहकार विकास महामंडळ आणि इफ्को यांसारख्या मोठ्या संस्थांचा समावेश आहे. त्यामुळं देशातली ही पहिली सहकारी कॅब सेवा एक आदर्श सेवा ठरू शकते असं सांगितलं जात आहे. तुम्हाला bharat taxi या सहकारी कॅब सर्व्हिसबद्दल काय वाटतं? यामुळं प्रवासी आणि चालक यांचा खरंच फायदा होईल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.